गोव्यात तूर्तास नेतृत्व बदल होणार नाही अशी स्थिती आहे. पण गोव्यात भाजपच्या कसोटीचा काळ आहे. भविष्यात मुख्यमंत्री बदलल्यास बहुमत सिद्ध करणं हे मोठं आव्हान असेल. मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांच्यासह आणखी 2 मंत्री आजारी आहेत. या पार्श्वभूमीवर गोवा भाजप कोअर कमिटीच्या बैठकीला आज सुरुवात झाली आहे. भाजप प्रदेश कार्यालयात बैठक होतीये. केंद्रीय निरीक्षक रामलाल, BL Santosh आणि विजय पुराणिक तसंच कोअर कमिटी सदस्य बैठकीला उपस्थित आहेत. अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी दिनेश दुखंडे यांच्याकडून. दिनेश, काय नेमकं घडतंय, काय खलबतं या बैठकीमध्ये होत आहेत आता?
भाजपच्या केंद्रीय निरीक्षकांच्या उपस्थितीत प्रदेश कोअर कमिटीची बैठक सध्या गोवा प्रदेश कार्यालयामध्ये सुरू आहे. या बैठकीला केंद्रीय निरीक्षकांप्रमाणेच कोअर कमिटीतले सदस्यही उपस्थित आहेत आणि काल मॅरेथॉन बैठक पार पडली, ज्यात भाजपचे मंत्री, आमदार, घटक पक्षांचे नेते, अपक्ष आमदार यांच्याशी चर्चा केल्यानंतर आता कोअर कमिटीची चर्चा सुरू झाली आहे. सध्या गोव्यामध्ये राजकीय पेच आहे. मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर हे आजारी आहेत आणि पुढील उपचारांसाठी दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल झालेले आहेत. गेले 7 ते 8 महिने ते आजारी आहेत आणि पुढचा किती काळ अजून त्यांना उपचारांसाठी दिल्लीत एम्समध्ये राहावं लागेल याची माहिती अद्याप स्पष्ट झालेली नाही. या सर्व स्थितीत राजकीय अस्थिरता आहे असं म्हटलं जातं आहे. नेतृत्व बदलाचे वारे जोरात वाहत होते, पण आता जी काल मॅरेथॉन बैठक पार पडली, पक्षाच्या आमदारांनी आणि घटक पक्षांनी एक असा सूर लावलेला आहे की त्यांना मुख्यमंत्रीपदी किंवा राज्याचं नेतृत्व हे पर्रीकरांकडेच हवं आहे. पण यातही गट आहेत. एक गट आहे जो म्हणतोय की पर्रीकरांकडेच नेतृत्व असावं, दुसरा गट म्हणतो आहे की भाजपतल्याच मूळ कार्यकर्त्याला किंवा मूळ आमदाराला मुख्यमंत्री केलं तरी चालू शकतं आणि एक गट म्हणतो आहे की पक्षाबाहेरचा नेता जरी मुख्यमंत्री केला तरी त्याचं पक्षाचं विलिनीकरण हे भाजपमध्ये झालं पाहिजे. असं असताना घटक पक्षांमध्येही दोन गट दिसत आहेत.
निश्चित.
यात गोवा फॉरवर्ड असं म्हणते आहे की कायमस्वरूपी यात तोडगा निघाला पाहिजे, आम्हाला टेम्पररी सोल्युशन नको.
हम्म
तर महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष असं म्हणतं आहे की पर्रीकर हेच आमचे नेते आहेत.
हम्म
सुदीन ढवळीकर यांच्या नावाची चर्चा होती, आघाडीवर होतं नाव मुख्यमंत्री पदासाठी, पण गोवा फॉरवर्डचा त्यांना विरोध आहे.
हो. हां.
सध्याचा भाजपचा काळ हा कसोटीचा आहे गोव्यात. बहुमत सिद्ध करायचं झाल्यास आज भाजपकडे आकडे नाही आहेत आणि त्याच सगळ्या राजकीय परिस्थितीची माहिती घेऊन केंद्रीय निरीक्षक भाजप पक्षश्रेष्ठींना आपला अहवाल सादर करतील आणि येत्या 2 ते 3 दिवसात काही निर्णयावर भाजप पक्षश्रेष्ठी येऊ शकतील.
हम्म हम्म निश्चित. निश्चित. धन्यवाद दिनेश या संपूर्ण घडामोडींसाठी तुम्हाला.